नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही ममता गार्डनमध्ये उपस्थित आहोत. ममता गार्डन म्हणजे फुलपाडा पूर्व, म्हणजे फुलपाडा विरार पूर्वेला उपस्थित आहे. आज इकडे बहुजन विकास आघाडीची सभा आयोजित करण्यात आलेली, त्या सभेमध्ये स्वतः प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांचं आगमन झालेला आणि आज आमच्याबरोबर उपस्थित मान्यवर जे पाटील तुम्ही बघू शकता ते स्थानिक कार्यकर्ता आहेत. त्यांचं म्हणणं आहे का बहुजन विकास आघाडी एकशे एक टक्क्यांनी निवडून येणार, कारण की त्यांनी गेलेलं अनेक वर्ष काम केलं आहे आणि त्या कामच्या बेसकवरती इकडे बहुजन विकास आघाडी पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये निवडून येणार. आता आमच्याबरोबर उपस्थित मान्यवर यु युवा समाजसेवक निषाद चोरगे आहे, कारण इकडचं दायित्व साकारनगर असो किंवा फुलपाडा असो त्यांच्या कांद्यावरती आहे. काय सांगणार निषादजी, नेहमीप्रमाणे याही वेळी तुम्ही लोकांची गर्दी जमा केली आणि स्वतः प्रवीणा ठा हितेंद्र ठाकूरनी संबोध केला त्यांना आणि त्यांना सांगितलं, विश्वास दाखवला का काम केलेलं आहे त्याच्यावरती लक्ष घाला. काय बोलणार?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही गर्दी ही काही जमवलेली नाही. आम्ही फक्त लोकांना एक मेसेज केला, त्याच्यावरनं हे आपले आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर यांचं प्रेम आहे फुलपाडा आणि सहकारनगरमधल्या लोकांवर, त्यांच्यावर. त्याच्यामुळे एक फक्त एका एका एक दिवसाच्या इंटेन्शनने एवढी सारी पब्लिक आपले आली आणि त्यांनी आपल्या प्रवीणाताईंनी त्यांना संबोधन केलं.
पण गेल्या अनेक दिवसपासून तुम्ही गल्ली गुपचत का प्रचार करत आहे आणि दुसरे प तुमचे विरोधी म्हणून जे भारतीय जनता पार्टी ते मोठ्या प्रमाणात रॅली करत आहे, पण तुम्ही घरी घरी पोचून प्रचार करत आहे, त्याचं सांगण्याचं तात्पर्य काय?
हे बघा, कसं असते, आम्ही लोकांच्या घरापर्यंत जातो. आम्हाला लोकनेत्यांनी एकच सांगितलं की आपण लोकांच्या संपर्कात राहायला राहणारे लोक आहोत, त्याच्यामुळे आपण घर घर घरी घरीच जायला पाहिजे. रस्त्यावरनं फिरून कोणाला काय माहिती. एक तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदापासून जे खासदार होते आजपर्यंत ते कधी या एरियात दिसले पण नव्हते. आणि त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला की कोण कुठपर्यंत पोचते असं रोडवरनं रॅली करून काय नाही होत. आम्हाला लोकांच्या घरापर्यंत जायची सवय आहे आणि आम्ही तीनशे पासष्ट दिवस लोकांच्या अडीअडचणीला कामाला येतो आणि ते त्यांच्याबरोबर राहून काम करतो.
काय प्रत्येक निवडणूकमध्ये पूर्ण ठाकूर कुटुंब एकत्र येऊन प्रचाराच्या मध्ये व्यस्त असतात. कुठे वेगवेगळ्या साईडला आप्पा जातात, वेगवेगळ्या तिथे पोरं जातात आणि प्रवीणाताई स्वतः कुठे कुठे प्रचार करत असतात. आणि आजही ते इकडे आगमन झाले. किती दिवस उरले आणि काय वाटतंय तुमचा उमेदवार किती टक्क्यांनी जिंकणार?
हे बघा, वीस तारखेला इलेक्शन आहे, म्हणजे जवळजवळ आता एक आठवडा उरलेला आहे. आणि हितेंद्र ठाकूरांचा परिवार हा फक्त काय ठाकूर कंपनी असं नाही आहे. हितेंद्र ठाकूरांचा परिवार हा त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि हा एक आमचा मोठा परिवारच आहे बहुजन विकास आघाडी. त्याच्यामुळे आणि आमच्याकडे कोण मोठे नेते नाहीत. आमचे सगळ्यात
बहुजन विकास आघाडीच्या
सगळ्यात मोठे नेते म्हणजे आमचे लोकनेते हितेंद्रजी ठाकूर आहेत. आमच्याकडे कोण पी एम नाही, कोण सी एम नाही आणि कोण नाही. आमचे वसई विरारचे एकच पी एम आणि सी एम आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर.
आमच्याकडे अजून साकारनगरचे पण कार्यकर्ते, काय सांगतील तुम्ही? शिंदे गटाचे इकडचे कार्यकर्ते जे पहिलं तुमच्या पक्षात होते आणि आता शिंदे गटात गेलेले आणि ते मोठ्या प्रमाणात ते कामगिरी करत आणि प्रचार करताय.
अहो, शिंदे गटाचं काय सांगणार, आज त्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की दी एक महिन्यापूर्वी ते सांगत होते त्यांचे जे आता सध्याचे खासदार आहेत त्यांनाच तिकीट मिळणार, त्यांचा प्रचार चालू केलेला आणि आज त्यांचं एवढं वाईट परिस्थिती आलेली आहे की परत शेवटी भारतीय जनता पार्टीच्या मागे फिरत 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 राहावं लागते की ज्यां जे लोक आपले स्थानिक सीट नाही घेऊ शकले त्यांना काय सांगायचं. आणि आज प्रचार करतात, करून दे, प्रचार करणार त्यांचं काम आहे. आज त्यांचं एक लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी एकनाथ शिंदे गटातल्या लोकांना पण, काही लोकांना पण तर मनदुखाव झाला असेल की आपला स्टॅ स्टँडिंग खासदार त्यांचा असताना तो आज भारतीय जनता पार्टीने घेतली सीट.
त्याची स्वतः वोट बँक मोठी होती त्यांची, असं म्हणणं आहे.
त्यांची वोट बँकमध्ये त्यांनी त्यांनी काय काम केलेलं काय नाही केलं हे तर लोकांनी ठरवलं असतं, पण तुमचा स्टँडिंग खासदार होता ना तो तो एवढं सगळं राजकारण झालं महाराष्ट्रातलं, त्याच्यामध्ये त्यांनी ते शेवटी शिंदेसाहेबांच्या बरोबर राहिले, काय एकनिष्ठ राहिले बाळासाहेबांच्या शिवसेनेसारखे, पण काय झालं उपयोग त्याचा. आणि आत्ता एक पण आठ दिवसापूर्वी परत तिकीट नाही मिळालं म्हणून परत भारतीय जनता पार्टीत, म्हणजे पाच वेळा इकडून तिकडे इकडून तिकडे करून गेले. म्हणजे काय झालं आज ते शिंदे गटातले लोकांचं काय परिस्थिती आहे, मग त्यांना पण जाऊन मला असं वाटते भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन व्हायला लागलेलं उद्या. काय करणार परिस्थिती त्यांची. आज फिरतात सगळेजण एवढं शिंदे गट शिंदे गट करून फिरतात, पण काय काय आहे त्यांचं आज त्यांच्यावर पण त्यांच्या मनावर काय होत असेल ते आम्ही पण ओळखू शकतो. आम्ही पण त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, आमचे त्यांना हे आहेत.
म्हणजे तुम्हाला असं ठाम निश्चय विश्वास आहे का बहुजन विकास आघाडी फुलपाडामधून नक्की भारी मतांनी त्यांना मतदान भेटणार?
मिळणार, शंभर टक्के मिळणार. आणि फुलपाडा काय वसई तालुक्यातनं त्यांना सगळ्यात जास्त लीड मिळणार, एवढं लक्षात ठेवा. बाकीच्या मतदारसंघातनं तर तर आम्ही बरोबरच असू, कारण की गेल्या इलेक्शनला जेव्हा आपले आमदारकीचे इलेक्शन होतो तेव्हा आमचे हे तीन आमदार इकडे निवडून आलेले आहेत. त्या त्या एरियामध्ये तिकडच्या तीन आमदार सीटमध्ये पण आमचे चांगले संपर्क होते आणि आम्ही काही लोकांना सपोर्ट केला आणि ते निवडून आलेले. त्याच्यामुळे आमची सीट आज तिकडचं वोटिंग आणि इकडचं वोटिंग पकडलं तर आम्हीच पुढे आहोत.
बहुजन विकास आघाडी गेल्या वर्ष तीस वर्षापासून तुम्ही काम करत आहे, काय बोलणार?
बहुजन विकास आघाडी आप्पाच्या नेतृत्वाखाली तीस वर्षापासून काम करतो. जेव्हा आम्ही आले इथे सेवन्टी एटला तेव्हा इथं काहीच नव्हता, एक पगडंडी होती. जेव्हा आप्पा नव्वदला निवडून आले तेव्हा आप्पांनी गल्ली गल्ली रोड, पाणी, बिजली सर्व आप्पांनी पोच केल्या. आज ते दहा वर्ष खासदार रावेश राजेंद्र गावित होते, त्यांनी एकही कामा कुठे केलेली नाही.
पण काय वाटतं की कामे नाही केली, पण तुमचे आमदार स्वतः तीन होते इकडे आणि आजही आहे, तर त्यावरती तुम्ही बेसवर काम काय नाही केलं?
हम्म. अरे आमचे तीन आमदार होते, एक खासदार जेव्हा बलिराम जाधव साहेब निवडून आले होते तेव्हा बलिराम जाधव साहेबांनी रेल्वे आणून दिली, समजले का? डहाणूपर्यंत रेल्वे केली. आणि यांचे खासदार आमदार जे आहे ते काय केले? आमचे तीन आमदार आहे म्हणूनच सर्व कामं होतात ना.
विश्वास आहे तुम्हाला?
विश्वास आहे का? विश्वास एकशे एक टक्का आहे.
काय सांगणार तुम्ही या पूर्ण कार्यक्रमाचा सूत्रसंचालक केला आणि तुम्ही एक भारतीय आणि उत्तर भारतीय समाजात नाही बिलॉंग करतात, तुम्ही सर्व लोकांना जमवला, काय वाटतंय तुमची जे लोकसंख्या आहे ते मतं करणार बहुजन विकास आघाडीला?
सौ टक्का मत करने वाले हैं. हमारे जितने उत्तर भारतीय समाज के लोग हैं वो आज पर्यंत बहुजन विकास आघाड़ी को अपना मत दिया है। कुछ हवा निकली थी, हवा चली थी, कुछ मत लोकसभा चुनाव में विगत दो हज़ार चौदह और उन्नीस में हमको नहीं मिला, लेकिन इस वर्ष हवा बदली हुई है। इस वर्ष जो हमारे केंद्र सरकार से कुछ काम कराने हैं, इसके लिए हमको हमारी अपनी सांसद भेजना है। हमारे यहाँ गांव जाने के लिए बसई से ट्रेन खुले, हमें यहाँ बड़ी हॉस्पिटल मिले, हमें यहाँ बच्चे को अच्छी शिक्षा मिले, इसके लिए हम सभी उत्तर भारतीय हितेंद्र जी ठाकुर के साथ हैं।
भारी मात्रामध्ये तुमचं मत हे फुलपाडा विभागातनं जातो नेहमीप्रमाणे आणि यावेळी काही टाकी अ, काटेकी टक्कर आहे असं वाटलं जातो, तर त्यांना तुम्ही विरोधकांना काय सांगणार?
मेरा तो क्यों परे हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। हमारी जो हमारे जो वोट है वो हमारे ग्रास रूट में वोट है।
बहुजन विकास आघाडीचा.
दो सौ तीन सौ रुपये पर कहीं कोई रैली में, कहीं पे कोई आम सभा में भले हमारे लोग चले जाते हैं, लेकिन वोट के टाइम में हम देखेंगे जब निकाल आएगा, परसेंटेज निकालिए। हमारे इधर का जो मेरा पच्चीस से तीस हज़ार का मत है, इधर इसमें जो sixty percent fifty sixty five percent मत मिलने वाले हैं, उसमें हम विजयी होंगे।
हे सर्व मान्यवर होते जे बहुजन विकास आघाडीचा फुलपाडा असो किंवा साकारनगर असो, त्याचं दायित्व सांभाळतात आणि त्यांना विश्वास आहे का अनेक वर्ष बहुजन विकास आघाडी या गडमधून जिंकून आलेली आहे, कारण की इकडचे स्थानिकांचं काम बहुजन विकास आघाडी अनेक वर्षापासून केलेलं आहे आणि आताही सुद्धा बहुजन विकास आघाडीवरती त्यांना विश्वास आहे, कारण की त्यांचे मोठे मोठे नेते नाही, त्यांचे जे पण चेहरा आहे ते अप्पा आहे, त्यांचे कार्यकर्ता आहे. आता बघण्यासारखं असेल का वीस तारखेला किती भारी मात्रामध्ये लोक मतदान करायला जाणार आणि ते मतदार चार तारखेला त्याचा निकाल लागेल, कोण विजय होतो आणि कोण पराभव होतो ते बघण्यासारखे असेल. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ, विरार.